नमस्कार मित्र, मी Rajesh shrikhande. आमचे देशाचे पंतप्रधान आणि नरेंद्र मोदी साहेब यांचे आता लोकसभा इलेक्शन लागलं आहे आणि त्या इलेक्शनमध्ये त्यांना 400 पार करायचं आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं आहे, नवीन उपाय केला, तोडा फोडा नाही झाले, तुटले फुटले त्यांना अंदर टाका. जसे अरविंदजी केजरीवाल साहेब यांना अंदर टाकलं आहे आणि हजारो संख्येने लोक बाहेर निघाले आहे. नागपूरचे आम आदमी पार्टीचे लोकही निघाले आहे, चंद्रपूर आहे, सोलापूर आहे, पूर्ण महाराष्ट्र गर्व केला आहे. आणि केजरीवाल साहेब इमानदार माणूस आहे हे मी म्हणू शकतो, कारण मी त्या पक्षात काम केलं होतं होतोय आणि मी काम केलं आहे आणि त्याच्यासोबत मी कधीही काम करू शकतो. तो मुद्दा नाही, ते इमानदार माणसासोबत कधी, पण त्यांनी महाराष्ट्रात इलेक्शन लढलं नाही म्हणून विषय वेगळा आहे. पण आपला इच्छा आहे की बा त्यांनी इमानदारीने काम केलं आहे, त्यांचे धोरण चुकवलं नाही, सर्व व्यवस्थित आहे. त्यांनी जो पैसा आला आहे दारूच्या मद्यचा पैसा त्यांनी शिक्षणासाठी खर्च केला आहे, आरोग्यासाठी खर्च केला. आणि हे चुकीचं असेल तर जनतेना माझा विषय आहे, मला त्यांनी ट्विट करा, तुमचं चुकलं किंवा काही खरं असेल तर खरं सांगा, पण तुम्ही चुकीचं म्हणू नका. कारण शिक्षण खरोखर दिल्लीत शिक्षणासाठी त्यांनी खूप जबरदस्त काम केलं आहे. त्यांनी 10 लाखाचा पुलाचं काम 8 लाखावर आणलं. म्हणजे लोक 10 लाखाचं काम 15 लाखावर नेते, 5 लाख कमावसाठी, पण हे लोक 10 लाखाचं काम 8 लाखात करून देते. त्यांना केजरीवाल साहेब म्हणा नाही तर सॉल्यूट करा, केजरीवाल साहेब खरोखर चांगलं काम आहे. तसंच आम्हाला मनाची इच्छा आहे आपण सर्व लोकांनी ह्या व्हिडिओ पाहावा. केजरीवाल साहेबांना समर्थन देण्यासाठी असेल तर समर्थन म्हणा, वाईट असं वाईट म्हणा. राजूभाऊ तुमचं चुकलं, तुम्ही चुकीचं आहे, तुम्ही कायद्यापुढं कोणी नाही म्हणते. यांचा एक बी बीजेपीचा नेता, बीजेपीचा एक बी नेता आजपर्यंत ED CDच्या चक्करमध्ये नाही गेला. पण जे काँग्रेसमध्ये होते ED CDचे लागले होते ते बीजेपीत गेल्यानंतर वॉशिंग मशीनमध्ये धुतल्या गेले असे संजय राऊत म्हणतात. मी धन्यवाद म्हणतो संजय भाऊ, तुम्ही खरोखरच काम चांगलं करतात. मी शिवसेनेच्या बी नाही आहे, नाही तर म्हणून शिवसेनेत गेला म्हणा. हे लोक आमच्या गावचे लोक म्हणजे पुरे कलाकार, ज्या पक्षाचे गुण गावलं त्या पक्षात गेला म्हणते, कारण हे अंधभक्त आहे ना स्वतः. माझं मत आहे की ज्या इमानदार माणसानं काम केलं आहे त्या माणसासोबत आपण राहिलं पाहिजे. आणि सर्वांनी माझा निषेध आहे भारतीय जनता पार्टीच्या मोदी साहेबांना, 400 पार नाही 100 येऊ द्या, 100 वर जाणार नाही. आणि झाला विषय दिल्ली आणि पंजाबचा, एक बी उमेदवार पडणार नाही आम आदमी पार्टीच्या नावाने उभा जो बी येईल केजरीवाल साहेबांच्या ज्याचा हातापाठव तो निवडून येईल. कारण कसं आहे, लोकांची सहानुभूती वाढली आहे. तुमचा चांगला कॅन्डिडेट बी आता पडेल, तुमच्या बीजेपीचा चांगला कॅन्डिडेट असेल, OBC असेल किंवा कोणी असेल मला नाही माहीत, पण चांगला कॅन्डिडेट असेल तो पडेल. कारण कसं आहे, ह्या सरकारने अति केला आहे, अति तिथे माती, त्यामुळे लोक चिडतात, लोकांना आवडत नाही. आणि म्हणून मी निषेध म्हणून आम आदमी पार्टीच्या केजरीवाल साहेबांना अंदर केल्याबद्दल माझा निषेध. आणि राहू द्या, मी पक्षात नाही आहे पण मी त्यांच्यासोबत आहे, मनानी आहे, तनानी आहे, धनानी आहे. आणि केजरीवाल साहेबांनी मी आपली जान बी देऊ शकतो, विषय नाही. पण केजरीवाल साहेबांनी इलेक्शन लढलं नाही, आमच्या महाराष्ट्राची स्थिती अलग आहे. म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे. आणि आपण केजरीवाल साहेबाचा एकत्र यावं आणि सर्वांनी हिमतीने लढावं. आणि मला माझी गरज असेल कोणी मला फोन करा. माझा मोबाईल नंबर आहे 9834492192. आणि ह्या नंबर मी सांगत आहे. आणि जिथे असेल मला ओळखी असेल नसेल तर मला मेल करा, आपण नक्कीच भेट देऊ आणि केजरीवाल साहेबांना मदत करूया, हीच विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.